हॅलो, नमस्कार. तर मी आता काल आले, माझ्या माहेरी आली. मम्मीचा चाललाय स्वयंपाक आणि सोनक्यातून आम्ही पंढरपूरला 2 दिवस जाऊन थांबलो आणि नंतर मग आता तिकडची साफसफाई केली. आज पप्पांचा बड्डे म्हणून आले आणि संचितला आता स्कूलला सुट्ट्या पण अजून आहेत थोड्याशा, मग नंतर स्कूल सुरू झाल्या यायला मिळत नाही, राहायला मिळत नाही, त्यामुळे अजून येऊन एक आता 4-5 दिवस थांबायचं. तर मम्मीचा स्वयंपाक झाला, इथं चपात्या करून घेतलेत. नंतर इथं बनवले वांग केले, सुक्कं वांग बनवले आणि आता इथं थोडेसं हे पापड तळायला लागले. तर हे तुम्हाला दाखवलं होते, ज्वारीच्या येत्या का तांदळाच्या?
ती तांदळाच्या येत्या, ती ज्वारीच्या येत्या.
हां, हे तांदळाच्या आणि ज्वारीच्या भातोड्या येत्या. आणि इथं भेंडी करायला लागली, थोडंसं वेगळ्या पद्धतीने भेंडी करते, नंतर मी ह्याची रेसिपी काढेन. तर वेगळ्या पद्धतीची जरा भेंडी. आणि इथं सकाळी टब आलतं विकायला, तर हे टब नाही, निरमा. आणि हा 100 रुपयाला पॅकेट निरम्याचं, 3 किलो 100 रुपयाला पॅकेट आणि त्याच्यावर हा टब फ्रीमध्ये मिळाला आहे. तर मम्मी म्हणली कपड्यासाठी नाका नसेल आपण बाथरूम वगैरे फरशा वगैरे घासायला तर होईल, तर त्यामुळे हा घेतलाय निरमा. तर सुपर व्हाईट काय माहिती का कसा,
कसलाय काय
अश्विनीचा आहे, अश्विनी सुपर व्हाईट. हां, तर ते काड्या ते त्यांची काय चाललं होतं असं नवीन, बापरे वजाई खेळतात सगळं चांगलं. त्यांची ॲड निरम्याची करायची होती. आमरस पण केलाय.
आमरस बी केला.
तर आमच्या पप्पाचा बड्डे स्पेशल एवढं सगळं जेवण.
शेवयाची खीर बनवायची.
शेवयाची खीर करायची आहे, आमरस, चपाती, पापड, भेंडी, वांग. आणि संचितची चालली मस्ती. बाबा पण आले तर बाबांबरोबर खेळत बसलाय. आणि गरम होते म्हणून इथं फॅन लावलाय.
गरमच लय व्हायला लागले या 2-4 दिवस.
त्याची काच ठेवशील तू फोडून, फॅन ठेवून ओझं नाही काय नाही. देवपूजा रात्री आम्ही आणलं होतं, चिकन आणलं होतं. मग चिकन आणल्यामुळे मम्मीने केली नाही देवपूजा. केस धुतल्याशिवाय मम्मी देवपूजा करत नाही. आणि ते पापडचं डब्बं ठेवलेत. हंतरून काढले का? अयो, हंतरून तसंच आहे. संचित एवढा लेट झोपला होता, हंतरून तसंच आहे. काय चालले रे, हंतरून कोण काढायचं? हा का
नाही काढत मी. तू काढ, तू कमाली बाय आहे.
पैसे देता की कामवाली बाई आहे तर मी.
पप्पा देते ना.
होय, पप्पा देतील. चला घेतलं तुम्ही सगळं आवरून घेते जरा. इकडं पसारा पसारा झालाय सगळा.
तर नवीन टाईपची भेंडी तेलामध्ये अशी तळून घ्यायची. इथं पापड तळून घेतले. हे असा कलर झालाय का?
ते कलर लागलेला आहे त्याला. किती टाकून इथनं काढून शलाशी.
तेल कशाला वाया घालवलं उगाचच. आणि तळलेली भेंडी कडक आहे एकदम. एका नवीन रेसिपी, ह्याची रेसिपी ना मी दाखवते नंतर, आहे ना ग? हे कशी तुटते.
एकदम खुसखुशीत आहे.
तवा पळलाय, कसा काळा दिसतोय.
हो.
झालं बनवायचं आता ना?
हा, झालं. थोडंशे हे करते की. पप्पाला विचार बरं.
पाणी गरम कर, पाणी गरम करायला ठेवू काय मग?
हा, शेवाळ्याची खीर करू द्या का म्हणून.
आता आम्ही जेवण करायला बसलोय. तर इथं बनवलेत शेवया आणि मग मी ताट वाढायला लागले. आणि TV मी लावला होता आणि हा पोरग स्वतःचं खरं करून बसले, बघितलं का काय?
मारू काय?
आणि मी मारलं कसं होईल, है ना?
तू मारल्यावर बुक्की दिली.
हे भेंडी खा,
नको.
एक बाळा भेंडी खाऊन बघ की.
जेवतानाच खात्यात.
नको.
का बरं नको? एक भेंडी, आमरस, शेवया.
Birthday party.
जरा पातळच केला.
आज पेपा का बर्थडे है.
काय आमरस आहे?
मम्मी उठो, मेरा बर्थडे है. आज मेरी पार्टी है और डैडी जादू दिखाने वाले हैं.
तांब्यावरून आणलाय.
जल्दी चलो जाओ.
बघ इकडे ताट बघ.
नाही, मला नाही खायचं.
एक भेंडीचा एकच फक्त घास खाऊन बघ.
नाही खायचं तर काय? बघ भेंडी बघ किती छान झाली भेंडी आहे.
हो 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 सोना, एवढा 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 फक्त किलो.
फ्लॅश ऑन करू काय? भेंडी नको तर राहू दे, बस तसाच. आम्ही जेवतो, त्याला भूक लागल्यावर नंतर जेवेल.
ते बरं शेदाळायची.
काय भेंडी त्याला खायची नसल्यावर काय करायचं?
हा.
एक आमरसाची लगे एक माशी आली.
मी आहे ससोन गडी, वाघोबाचे डोळे फोडी, माकडाचे शेपूट उपसी, रेड्याचे शिंग मोडी आणि हसवालाचे केस उपडी. हसवाल म्हणतो, माझ्या अंगावरची जर केस उपडली तर माझ्यात काहीच नाही राहिलं. नाही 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 बाबा म्हणला, चला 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 म्हणला. हसवाल बी गेलं घेऊन घेऊन शाना पळून शाना. वाघ गेला, हसवाल गेली, सगळी पळत सुटली, पळत सुटली, गेली तिकडं. आता सशाचं पोट भरलं. ससा म्हणतो, आता माझं पोट भरलं बाबा, चला म्हणतो आता कोंबडं दादाला ते आपण दावायला पाहिजे म्हणतो. कोंबड्यापाशी जातो आणि कोंबड्याला म्हणतो, काय कोंबडा दादा म्हणतो, तू ही खिडकी मिडकी कच्ची आंबाट बोर खात बसलाय म्हणतो. अरे मी काय काय खाऊन आलोय म्हणतो, तुला काय सांगू. कोंबडा म्हणतो काय खाल्लं? हा म्हणतो तुला काय सांगू म्हणला, चल. मग ससा घेऊन कोंबड्याला येतो कुठं?
मी पैसे.
भुयेत. हा भुयेत आणतो. काय कोंबडा जर बघतोय तर काय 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 जेवण करून ठेवलंय. कोंबड्याला म्हणतो, हो म्हणतो कोंबडा दादा गपचीप खात बस, कोण जर आलं तर काही सुद्धा बोलायचं नाही म्हणला, कोण काही विचारलं तर. बर म्हणला कोंबड्या दादा. हा ससा गेला, कोंबडा एक तास खात बसला. मग काय ही सगळी चौघ जण फिरून म्हणते ते आता तर गेलं का वाघोबा दादाच्या गुहेतलं ती जित्रा म्हणून शाना ती बघायला येते ती. मग वाघोबा कसा म्हणतो गुहेपाशी येऊन शाना, वाघोबाच्या गुहेत कोण आहे? आतनं कोंबडा कसा करतो, कुकी कु. वाघोबा म्हणतो हे त्याच्या बरं म्हणतो, मगापासून मी भेतोय म्हणला, कोण आहे कोण आहे म्हणला, आणि हे तर कोंबडा निघाला की म्हणला. मग जाऊन बघते ती आत तर कोण आहे?
हे काय होतं संचितचं मध्ये?
ठीक आहे बा.
त्याचे पोट साफ नाही, त्यामुळे संडास.
हो संचितची आमची बघा तयारी चालली, बोलून घेऊन आलाय संचित.
मी एवढा बारका बघतो.
नको एवढं छोटं नको बाबा. हा कुणाचा बड्डे आहे सांग?
<laughs>
बड्डे कुणाचा आहे?
बाबासाहेबचा.
बाबासाहेबांचा बड्डे आहे है ना. तर आता हे सगळं बोलून फुगू आपण. हा फोन कोणाचा आलाय? फुगवतो बाबांना ते फुगवून. हा हा बस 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 बस, गाठ मार.
थांबा.
थांब मी मला फुगून दे, मी गाठ मारते. हा काय काय म्हणते?
डीजे आलाय कुणाचं काय तुझं लग्नाचं काय
आता वाजतोय का डीजे?
वाजणार
मिरवणूक असेल. कुठं आहे तेव्हा
हाय गेला आडी घराच्या आड गेला.
काय माहिती वाजतोय का काय. झाड छान दिसतेत ना?
नाही दिसत झाड, झाड छान दिसते नारळाचं काढ.
झाड छान दिसते तर नाहीत. इथलं आम्ही थोडंसं मगाशी मम्मीनं गवत काढून घेतलं, सगळं गवत इथलं.
पण ते
दळणांचं काय नेमलेलंच आहे.
आता 8, 8:30 वाजता
<laughs>
अजून एवढं होतं आपण
बघ, बिया पडलेलं इथं एक दोन रोप का होणार येतेच बघ इथं.
येतोय.
हे एक आलं, दोन.
अगं तरी माझ्याकडनं मी उपसून लई टाकले ते लय आले.
का बरं?
ती इकडनं खाल्लं आलेली.
हे बघ, इथं पण हे आलंय. हे ह्याला वेलवेटच्या फुलाचं रोप आहे इथं. हे बघ, भरपूर आलेत की.
लय आले ती, भरपूर आली. ही सगळी वेलवेटचीच आहे ती हो सगळी वेलवेटची आहे ती हो.
हे हा, ते सगळं वेलवेट. इथं वर पण आहेत.
हा,
ह्याचं सगळं ह्याच्यावरून लगेच समजतंय वर वेलवेट.
वेलवेटची.
चला, मी फुगवून दिलेलं ते हे करते. हा,
काढले
काय येतील की तोपर्यंत, येतील की तोपर्यंत.
हा.
इथं ताट पण तयार केले. हे बघा, तिकडं बलून वगैरे डेकोरेशन थोडंसं केलंय. केक ठेवलाय, ताट तयार केले. तर तांदूळ, पेढे आणि हळदी कुंकवाचं घेत आहे. तर सकाळी मी काय केलं, चिकन खाल्लं होतं आणि मग त्यामुळं इथं पंचपाळा आहे. तर आता मम्मी आल्यानंतर मग मम्मी पंचपाळा घेऊन ठेवेल त्याच्यामध्ये. आणि बोलवाय गेली बायकांना मम्मी. आणि इथं आमचं असं डेकोरेशन. बोलून काय काय फुटले, उशीर झाला लावलं होतं. आणि TV चालू आहे, बाबा बसले, संचित बसलाय. म्हणजे इथं केक पण आणून ठेवले.
पेढे.
टावेली गळ्यात घालायला दे पाहिजे होता. देऊ का?
टोपी घालाय पाहिजे ग. टॉवेल कुठं? टोपी घालायची असते, टॉवेल नसतं काय.
ही दे, ही दे, रुमाल दे माझा.
आबा टोपी दे.
रुमाल आहे की.
रुमाल असं दे, घेऊ दे. पप्पा, इथं मेणबत्ती मिळाली नाही म्हणून कसली घेऊन आले ते मेणबत्ती?
कुठं आहे?
लावलीच नाही मेन. ते घरात लावत नाही का आपण लाईट गेल्यावर, तसली घेऊन आले.
आता बारकी मेणबत्तीच भेटत नाही त्या.
नाही मिळतेत की मोहदला.
मग केक आणला ग.
हा, इथं नाही मिळत, तिथूनच आणलाय.
इथं आहे की केकचं दुकान. हा, पण तिथनंच आणलाय, त्यामुळे इथं काय मेणबत्त्या भेटल्या नाही असं वाटतं.
पहिला वाढदिवस आहे.
आपलं चुकलं, बिस्किट पुढे आणायला पाहिजे होतं.
जलवल्यापासून.
आणतीच नाही की कधी हातात. तुमची माझी फिट झाली.
संचित केवढा शांत बसलाय होय संचित?
हा,
संचित
संचित बाबा पशी जाते का?
नाही.
नाही म्हणतोय.
उशीर झाला. त्याचा मूडच गेला.
अगं गाडी लावून बसला होता, गाडी लावून बसला होता.
गाली लावून बसला होता, उशीर झाला ना.
हॅपी बर्थडे ते ह्याच्यावर.
मध्ये कशाला येते घेतलं?
हा,
ताजा असतील केलेलं मला वाटतंय.
बल्लेबाजों के लिए रेड अलर्ट अपने आप में बड़ा मुबारक आंकड़ा है। वैसे 207 बॉल्स किए बुमराह ने इस सीजन, 47% डॉट है और सिर्फ 33 गए बाउंड्री के लिए।
चष्मा तर काढून बसत नाही का?
देखो, जो ग्राफ ऊपर की तरफ गया है ना, उस ग्राफ में माइनस बुमराह कर दो तो यहाँ तक नहीं पहुंचते।
है ना.
Let me be very practical, क्योंकि ये अलग और बाकी के गेंदबाज अलग, और ये इनकी शैली जो है बहुत ऊपर है, क्योंकि जब तक इनकी एक गेंद भी बची हुई है ना, ये गेम को चेंज कर सकते हैं।
दिदू तुझा बाबा.
उस दिन एबी डिविलियर की भी मैंने कही ये बात सुनी थी कि वो भी कह रहे हैं कि जब तक बुमराह है कुछ भी मुमकिन है। ये हम एबी डिविलियर के साथ कहते थे कि वो एबी डिविलियर है तो कुछ भी हो सकता है, बट एबी डिविलियर जैसा बल्लेबाज जब ऐसे कहता है ना बात कि बुमराह जब तक है ना तो ऐसा भी हो सकता है
दीदीला हसायला
कुंकू लागले त्याला ग सगळं.
ओवर में 4 रन चाहिए पर बनने नहीं देगा। वो मलिंगा के लिए भी मैं सोचता था कि वो कहा जाता था उस शैली के गेंदबाज है मलिंगा भी और ये भी।
पेळ्याला म्हणून तर ती बघून शान खाय नाही. श्रेया तू एक ओवळ.
ओळ फक्त श्रेया.
I think
श्रेया फक्त ओवळ अशी हातात ताट धरून
how do you play this ball, मतलब साथी बल्लेबाज जिसको जिता दिया
पान फक्त ताट धर हातात आणि ओवळ.
फॅन लावा किंवा
कि भाई ये उठवा दी यार, देखो वो यॉर्कर, देखो कमाल का यॉर्कर है
ती आरती चालू आहे म्हणून.
श्रेया किती स्लो
ना, यॉर्कर
बाद झालं, ठेवा ठेवा खाली आता.
4 ओवर उन्होंने 27 रन दिए थे, एक ही इम्पैक्ट मौका
ही लाव का फॅन लाव का ग?
लावा.
लाव आता.
तो अगर वो कहीं और
ती ही लाव.
ही पोरग ती
27 नहीं कम से कम वो 27 तो होता तो शायद विकेट मिल जाता
तुझा इथं फोटो काढू की, तुझा मगाशी फोटोच काढला नाही म्हणून.
नाही होय.
और वहां पर मैं बहुत सारी यॉर्कर जो अटेम्प्टेड है
हा थांब
हा.
वो लोग फुल टॉस में तब्दील हो रही है। एक लंबे इंजरी ब्रेक के बाद आए थे,
जरा.
टाळ्या वाजवा पोरानो.
4 मैच शायद एक भी नो फुल टॉस नहीं गए।
Happy birthday to you. Hello.
Happy birthday to you, happy birthday dear mamma, happy birthday to
जरा खावा खावा खावा.
बापाचा थांब, तुला परत करते.
हवा की.
थोडाच घाला की.
बस बाबा.
थांबा की, एकाच खावा की.
व्हिडिओ झाला पूर्ण.
झाला का चांगलं निघालं का ग?
निघलाय.
ही पोरुसली
हा.
हा चला.
हातात तोंडाला लावू दे.
राव
के नको.
हातात नका, हात खाली करा.
कसली पद्धत हो बाबा, कपडे घालायचे नाहीत काय ना ग? हा असं.
हाँ यार ये बंदा हुआ।
बेड
यानं राडा रपाटाच लय होतो या
आईस केक असला तर केकचं
आता.
आता काय हा आणि ते फ्रीज मध्ये परत ठेवायला
की खोक केकचं खोक.
ते नंतर असं डायरेक्ट ठेवल्यावर केकचा वास येतोय.
हा.
तर आम्ही आता आलोय जेवण करायला आणि हे त्या ढाब्यावर येत असतो आम्ही, आमच्या घरापासून जवळ आहे म्हणून.
मम्मी, भूक लागली बघ.
देतेत का आता येते? हा बघू इकडं, भूक लागली. संचितने दुपारी जेवण केलं होतं, त्याच्या कुठे जेवलाच नाही की. हा
हा
हो, CCTV camera आहेत की ग? ते बघ तिथं, ते काय तिथं दिसतं TV मध्ये है ना?
मग इथं लिहिलंय की वर, इथं लिहिलंय की वर CCTV camera आहे.
बाहेरचं ते. हा.
कुठे लिहिलंय?
तिथं ग वर, तिथं वर एंट्रीच्या तिथं.
अच्छा, नाही बघितलं है ना. ते चमचे दे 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 दे.
खचारस फेक.
दे दे.
अगं मी
घ्या.
दे की मला.
खायच देता काजू मसाला आणि पनीर बटर मसाला.
एवढ्यात 140.
कसा आहे संचित?
अम्मी.
यम्मी, छान आहे.
छान आहे की गं.
मी म्हणलं एम्मी.
आम्ही या जेवण करायला म्हणा.
या जेवण करायला.
हम्म.